जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे सालाबादप्रमाणे म्हसोबा यात्रेनिमित्त म्हसोबा केसरी हे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा कोणेगावच्या भुंगासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व भुंगा तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये बकासूर व भुंगाने सुंदररित्या गटपास करत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व भुंगाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच सेमीला देखील गाडी ह्याहून सुपरफास्ट पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या ह्या चोराडे मैदानासाठी बकासूर व भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.